तळ्यात. आणि हे काय चाललं असं? उडी मारायची, उडी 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 मारायची. चला ready, one two three start. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो. कोण? चला वहिनी, नाव काय तुमचं?
योगिता निलेश येवले.
जमलं तरी एखाद्या स्पर्धेत नक्की या. जा, यांना बक्षीस द्या, जोरदार टाळ्या देऊया. चला रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हो. चला वहिनी, चला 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 चला. सहा पुढे द्यायचे आहेत ना, बऱ्याच वेळा झाला. चला ready, one two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. एक दोन. चला वहिनी, चला चला चला.
आभाळ सोसना जड झालं पिठावाणी, अरे अंगात ज्वार भरलं तुझ्या प्रीतीचं ताजपाणी.
आईचं वारा आला अंगात, बरोबर आहे. चलो तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो तळ्यात. चला चलो, बक्षीस घेऊन जा. One two three start. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. लेट होऊ नका, लेट होऊ नका. काय सोयाबीन उपटायला चालल्या का काय तुम्ही? एक तर ह्या वर्षी आता मी तुम्हाला लढू पण शकतो, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. चला रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हो सॉरी, तुम्ही खाली त्या खाली. चला रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वाचल्या वाचल्या. चलो तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला वहिनी, बक्षीस घेऊन जा, बक्षीस घेऊन जा तुमचं. हो तळ्यात. हो चला चलो रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो चलो रेडी, तळ्यात मळ्यात मळ्यात. हो पाया पडून घ्या, पाया पडून घ्या. बरोबर आहे, दर्शन घेतलंच पाहिजे. मी पण आल्यावर तेच केलंय. चलो रेडी, तळ्यात मळ्यात मळ्यात. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. हुशार उया.